लोणार सरोवराच्या वाढत्या पाणी पातळीमुळे एक गंभीर आणि चिंताजनक स्थिती निर्माण झाली आहे. जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळख असलेल्या लोणार सरोवराच्या काठावरील अतिप्राचीन आणि श्रद्धेचं केंद्र असलेले श्री कमळजा माता मंदिर आज धोक्याच्या छायेत आले आहे. सातत्याने वाढणाऱ्या पाण्यामुळे मंदिर परिसर जलमय होत असून मंदिर पाण्याखाली जाण्याची भीती भाविकांमध्ये व्यक्त केली जात आहे. या गंभीर प्रश्नाकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि कमळजा माता मंदिराचे अस्तित्व वाचवण्यासाठी आज लोणार शहर पूर्णतः बंद ठेवण्यात आले. नागरिक, व्यापारी संघटना आणि विविध सामाजिक संस्थांच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत व्यापाऱ्यांनी शंभर टक्के दुकाने बंद ठेवली. जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळख असलेल्या लोणार सरोवरातील पाण्याची पातळी सातत्याने वाढत असून सरोवरच्या काठावर असलेले अतिप्राचीन आणि भाविकांचे श्रद्धास्थान श्री कमळजा माता मंदिर धोक्याच्या स्थितीत आले आहे. वाढत्या पाण्यामुळे मंदिर परिसर जलमय होत असून मंदिर पाण्याखाली जाण्याची भीती निर्माण झाली आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि मंदिराचं अस्तित्व वाचवण्यासाठी बुधवार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लोणार बंद पुकारण्यात आला. हा बंद लोणार शहरातील नागरिक, व्यापारी संघटना आणि विविध सामाजिक संस्थांच्या वतीने जाहीर करण्यात आला असून व्यापाऱ्यांनी शंभर टक्के उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपली दुकाने बंद ठेवली. कमळजा माता भक्त परिवाराने लोणार पोलीस स्टेशनला दिलेल्या निवेदनात वाढत्या पाण्याच्या पातळीमुळे मंदिराला तातडीचा धोका निर्माण होण्याचे नमूद केले आहे. आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये मंदिराचे नुकसान तत्काळ थांबवणे, पुरातत्व विभागाकडून कायमस्वरूपी तांत्रिक उपाययोजना राबवणे आणि भविष्यात वारसा स्थळांचे संरक्षण करण्यासाठी ठोस कृती आराखडा तयार करणे यांचा समावेश आहे. या विषयासंदर्भात एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तहसीलदारांना लेखी माहिती देऊनही ठोस कारवाई न झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. लोणार बंद शांततेच्या मार्गाने पाळण्यात आला असून दवाखाने व मेडिकल स्टोअर सारख्या अत्यावश्यक सेवा सुरू ठेवण्यात आल्या आहेत. अजिंक्य भारत प्रतिनिधी गोपाल तोसनीवाल, लोणार. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.